Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी एक एकीचे मुंडके छाटून मिरवीन गावभर; दारू विक्रेत्याचा महिलांना दम. विळवंडी येथील ग्रामसभेत महिला दिनी घडला धक्कादायक प्रकार. सर्वत्र जागतिक महिला दिनानिमित्त महिलांच्या सन्मानार्थ विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. त्याचबरोबर गावोगावी महिला ग्रामसभा आयोजित करून महिलांचा सन्मान देखील करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर दिंडोरी तालुक्यातील विळवंडी येथे ग्रामसभा आयोजित करण्यात आली. या ग्रामसभेमध्ये महिलांनी दारूबंदीविषयी चर्चा केली. संबंधित ग्रामसेवकांनी महिलांनी तक्रार केलेल्या त्या दारू विक्रेत्याला ग्रामपंचायतमध्ये बोलवण्याची सूचना दिली. विशेष म्हणजे त्या दारू विक्रेत्याला बोलवण्यासाठी ग्रामसेवकांनी महिलांनाच पाठविले. महिला त्या दारू विक्रेत्याकडे गेल्या असता दारू विक्रेत्याने संताप व्यक्त करत अर्वाच्य भाषेत महिलांना शिवीगाळ केली. त्याचबरोबर महिलांशी अश्लील वर्तन करत त्यांना जीवे मारण्याची देखील धमकी दिली. ननाशी येथे एका व्यक्तीने मुंडके छाटून ते मुंडके हातात घेऊन पोलीस चौकीपर्यंत नेल्याची घटना नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी घडली होती. तोच प्रकार मी तुम्हा महिलांसोबत करेल व एकेकीचे मुंडके छाटून हातात देऊन गावभर मिरवेल अशी धमकी देखील या दारू विक्रेत्याने केली. या विरोधात महिलांनी संताप व्यक्त केला. याबाबत दिंडोरी पोलीस स्टेशनला सदर दारू विक्रेत्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून सदर दारू विक्रेत्याला कठोर शासन करून महिलांना सुरक्षा द्यावी अशी मागणी होत आहे. याबाबत दिंडोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी दखल घेतली असून संबंधित दारू विक्रेत्यावर आवश्यक ती कार्य कायदेशीर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले. यावेळी उषा डगडे, चंद्रभागा महाले, यशोदा गावित, कलाबाई डगडे, सीताबाई घोटे, लताबाई घोटे, तुळसा वाघमारे, कुसुम वाघेरे, चंद्रभागा बाबल, पार्वताबाई भुसारे, सुमित्रा डगडे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, दिंडोरी.
बाई, माझे नाव नंदाबाई वज्रेश्वर वाघेरे, राहणार विळवंडी. आम्ही आज ते माणसाला बोलवाय गेलो. तो माणूस म्हणत होता का मी म्हणे ननासीसारखा करेन, तुमच्या सर्वांचे चाकू खुपसून आणि तुमचे मर्डर करेन म्हणे. त्याची बायको होती, सर्व होते, तरी बोलत होता. आम्ही सत्तर पन्नास साठ बाया होतो, एवढ्या बायांसमोर बोलला तो. म्हणे एक एकट्या रस्त्याला जर दिसल्या तर गाडी खाली घालून चोरून टाकन, ए- एवढापर्यंत बोलला तो.
बोला दुसरे.
एवढं बोलून.
बोला दुसरे, बोला, बोल ग.
शिवगाळी करीतोय तो, शिव्या देतोय. अं, गाडी खाली चुरीला असं कुठं सापडल्या तर मारून टाकील.
त्याचं नाव नाही मला येत, मी काय सांगू?
माझे गाडीमध्ये हत्यारा राहतो, मी बाहेर फिरत राहतो, कुठे पण सापडून मी.
चंद्रभागा दा चंद्रभागाबाई दादा महाले, अ, राहणार विळवंडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मी या दारूबंदीमुळं बोलतो, कारण अ, आमच्या गावात दारू एवढं ज- कमीत कमी महिना झाला आहे, तिथून दारू बंद होत नाही. हं? आज ग्रामपंचायतीमध्ये आम्ही आपी याच्यामध्ये आम्ही बायांचे सगळे गट होते ना, तेवढ्या हां तेवढ्या समोर आम्ही तेवढ्या बाया आल्या, महिला मंडळ, त्यांच्यासमोर आम्ही विषय मांडला.
मंदिरासमोर.
मग त्यांनी आम्हाला काय सांगितलं का तो इथं बोलवून घ्या. तो इथं बोलवून घेतल्यानंतर त्याला परत तो तिथं नव्हता, मग परत त्याला बोलवायला गेलो. तो बोलवायला गेल्यावर तो गाडीमध्ये आम्हाला काय म्हणायला लागला का जा इथंच बाया बोलवून आणा. मग आम्ही सांगितलं तू आमच्या म देवळात मंदिरामध्येच या या. तर तो काय म्हणे नाही तिकडं आम्ही देवळासमोर नाही येते, तुम्ही डायरेक्ट माझ्या गाडीजवळ या. मग आम्ही सगळ्या महिला मंडळ गाडीजवळ गेलो. तो तिथंही बायांना धमक्या देत होता. मग तिथून परत तो म्हणे, तोच म्हणायला लागला का तुम्ही देवळासमोर चला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मग परत बायांनी देवळासमोर आल्या. देवळासमोर आल्यानंतर तो काय म्हणे का मी पाणी पिऊन आलो. पाणी प्यायला घरी गेला, आम्ही त्याची वाट बघतो तर तो येतच नाही. मग परत बाया उठल्या, त्या त्याच्या घरी गेल्या. त्यांनी लगेच कडी कुलूप लावून तो लगेच घरामध्ये थांबला. आता बाया गेल्यानंतर बाया काय बोलते त्यांनी कडी कुलूप लावल्यावर, त्याच्यामुळं इतका घरामधूनच इतका घाण घाण शिया द्यायचा तर ते बायांना एवढ्या बायांना सुद्धा ऐकवत नव्हता, एवढा घाण शिया देतो.
कसं काय मारायचं,
मग तू का करताना घाण आम्हाला शिया देतो बुवा असं? हं?
का खून करू राहिला आमचा?
आणि तो का बरं एवढा आमचं खु- अं, ज्याला जे बाई येते त्याला धमकवतोय, जी बाई बोलते तिला धमकवतो, मग याच्यात काय एवढा दम आहे? हं? तो जर आम्हाला सांगतो का तुम्हाला आमक इथं मारेन तिथं मारेन, तू कशाबद्दल मारू राहिलाय? हं?
त्याची केस द्यायला आलो तर केसही म्हणते तुम्ही एक बाई उभी राहा.
हं, हं.
एवढ्या बाया आल्या तर एकच बाई कसं काय उभी राहणार आहे? म्हणजे ते सांगतील तुम्हाला काय केला, ते पण म- म- अशी म्हणतील का तुम्हाला काय केला?
राहणार आहे.
हं?
आज महिला दिन आहे
महिला दिन आहे आज.
आज महिला दिन आहे.
हं? तर ते म्हणतात का बुवा तुम्ही एकच बाई तयार करा. एवढ्या बाया आल्यात, एकच बाई तयार करून प्रत्येक बाईला शिवीगाळी करेल आहे त्यांनी, दरवाजा लावून छेडछाड करून परत केस आहे ना ननाशी सारखा म्हणे आम्ही तुम तुमचा खून
हं. न- न-
माना
करणार आहे.
एवढी
माना कापून मुंडे
हं?
धमकी देऊ राहिला,
कामा माना कापून आणि म्हणे मुंड्या अशा हातात धरून गावात फिरत,
हातात धरून हिंडत.
एवढ्या पोत त्याची हिंमत आहे.
तुमच्या साड्या सोडून घेईन, विजत घेईन, असं म्हणजे एवढा घाण बोलत
हं?
साड्या सोडून तुमच्या जवळ आम्हाला
होता.
आता एवढ्या बाया आहेत तर म्हणतोय मी
झोपायला जायला लागतं असं तो बोलत.
एवढ्या बाया होत्या, एवढ्या बायांना बोलत होता.
एवढ्या बायांना सांग, कोणची बाय महिना आधी
सांगायला सर
इकडे
लागत मी
जातो काय म्हणतो
केस नोंदायला तर साहेब काय म्हणतात, तुमची केस आम्ही कशी काय नोंद, आमची केस नोंदून नाही राहिलं साहेब.
बायांना सांग, एवढ्या बायांना जवळ म्हणजे ही त्याची लायकी आहे का बायांना जवळ? हा,
तरी म्हणतात हे तुम्ही नोंदून नका घेऊ, तरी हे म्हणतात नोंदून नका घेऊ.
म्हणजे स्वतःच्या नवऱ्यांचं सुद्धा बोलणं बायाने ऐकेलं नाही.
एक बाई तयार मग साहेब
म्हणजे
एक बाई
आमची केस कधी नोंदतील?
म्हणजे असं कसं पोलीस आहेत असं काय?
ते सर बोलते का एक बाई तयार व्हा त्याच्यासाठी,
ज्या वेळेस आमच्या माना कापतील त्या वेळेस हे साहेब हे आमची केस
हे
नंतर मग आम्ही केस घेऊ.
नोंदतील का?
नोंदवून घेतील
हा?
तुम्हाला कुठं हात लावला,
काही सर.
आज नाही नोंदतील मग कधी नोंदतील ते?
काय केला, कसं काय होईल?
खून पडल्यानंतर ते केस नोंदवतील आमचे.
खून पडल्यावर हा
म्हणजे मर्डर झाला का
ती एक बाई कस काय करेल?
हा मग येतील ते.
म्हणजे इकडनं ते बरोबर याला पंचनामाच करा
एकच बाई कस काय सांगायचा?
अहो एवढं गावासाठी
येतील असं.
एवढी विजत घेते.
आम्ही विकास करू राहिले बाया, हं? घरचं काम टाकून समजायचं आज इथं येऊ राहिले ते का रोज येत बसायचं का बुवा?
तरी जर ऐकते नाही.
हं? तरी ते माणसं ऐकते नाही.
आणि हा मालक एवढा घाण बोलत ना,
हं?
पाटील सर पन्नास चाल बोलवायला एवढा जात नाही, पन्नास चक्कर एवढा ते दारुड्याला बोलवाय, धंद्यावाल्याला बोलवाय जाया जात्यात बाया घरची
चोवीस तास गांजाच्या निशामध्ये राहतो. गांजाच्या निशामध्ये तर एक समजा मारूनही जाईल एखाद्याला, तरी बा जाऊ
पाच
कामा टाकून.
द्या,
टाइम झाला ते असं पाच सहा टाइम झालं तर
तो म्हण.
तरी साहेब मग तर आम्ही केसाच
तो या माझ्याजवळ.
त्यांच्यापर्यंत यायचं तरी ते जर माघारी जेवून राहिले तेव्हा काय करायचं?
नाही म्हणतो. तरी माघारी घेतात. दोन महिन्यापासून आम्ही येतो इकडं.
आणि लोक आम्हाला हसत, तुम्ही हिंडून काय तरी त्या
आम्ही किती टाइम यायचा आम्ही इकडं?
वरून म्हणतोय का कोण वाकडा.
लोक ऐकत नाही. माझे नाव सीताबाई तिरमक गोठे. आम्ही राहतो येवंडी पाडेवाड. बायांचं मिटिंग झाल्यानंतर आम्ही गेलो गावामध्ये. तो गावा ध धंद्यावाला पंडित पंडित डगळे, त्याला आम्ही गेलो बोलवाया, तर आम्हाला दादागिरी करायला लागला.
दारू
तो म्हणे आम्हाला तुम्हाला नशिवानी तुम्हाला तुमचा मुंडगे घेऊन मी गावामध्ये फिरवेन, ते खोपसून टाकेल मी.
खूप सुंदर.
गाडी पुढं आल्या तरी मी गाडीना उडवून देईल तुम्हाला. तुम्ही माझ्या हिशे काढायचा नाही, मी दारू वपीत नाही असा तो सांगतो. तो गांजा मळून घरामध्ये असा फुकितो बायानं.
बायांची इज्जत घेतोय.
सतत तर गांजीशी नशत राहत.
हा.
बस.